जायंट्स ग्रुप ऑफ कवठेमहांकाळ सहेली ग्रुप यांनी आयोजित केलेल्या भव्य महिला मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात. जायंट्स ग्रुप ऑफ कवठेमहांकाळ सहेली ग्रुप यांनी आयोजित केलेल्या भव्य महिला मॅरेथॉन स्पर्धेमध्ये खुल्या गटातून राजश्री पाटील यांनी प्रथम क्रमांक मिळविला, तर द्वितीय क्रमांक मनीषा माळी यांनी मिळविला. तृतीय क्रमांक वैशाली कोळेकर यांनी मिळवून यश संपादन केले. तेरा ते अठरा वयोगटातून श्रद्धा मंडले हिने प्रथम क्रमांक पटकाविला, तर एकोणीस ते सव्वीस वयोगटातून पूजा ओलेकर हिने प्रथम क्रमांक मिळविला. सत्तावीस ते पस्तीस वयोगटातून पूनम खैरावकर यांनी प्रथम क्रमांक मिळविला. अतिशय उत्साहाच्या वातावरणात महिलांच्या मॅरेथॉन स्पर्धा पार पडल्या. जायंट्स ग्रुप ऑफ कवठेमहांकाळ सहेली आयोजित भव्य महिला मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीस कवठेमहांकाळ येथील महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या ग्राउंडवर आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी या स्पर्धेमध्ये लहान वयोगटापासून ते मोठ्या वयोगटांमध्ये मुलींनी व महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. महिला मॅरेथॉन स्पर्धेमध्ये तेरा ते अठरा या वयोगटातून श्रद्धा मंडले हिने प्रथम क्रमांक मिळविला, तर द्वितीय श्रद्धा जगताप, तृतीय समीक्षा पुणेकर, चतुर्थ गौरी पाटील, पाचवा सरस्वती टोणे हिने मिळविला. एकोणीस ते सव्वीस या वयोगटातून पूजा ओलेकर हिने प्रथम क्रमांक, तर द्वितीय कोमल गोटे, तृतीय सम प्रतीक्षा सातपुते, चतुर्थ मनीषा धोत्रे, पाचवा अश्विनी सोनू हिने मिळविला. सत्तावीस ते पस्तीस या वयोगटातून पूनम खैरावकर हिने प्रथम क्रमांक, द्वितीय पूजा शिंदे, तृतीय दीपाली गायकवाड, चतुर्थ विश्रांती बोराडे, पाचवा सोनाली चव्हाण हिने मिळविला. छत्तीसच्या पुढील वयोगटातून राजश्री पाटील यांनी प्रथम क्रमांक मिळविला, तर द्वितीय मनीषा माळी, तृतीय वैशाली कोळेकर, चतुर्थ अश्विनी शिंदे, पाचवा लता पवार यांनी नंबर मिळविला. विजेत्या स्पर्धकांचे उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी जायंट्स ग्रुप ऑफ कवठेमहांकाळ सहेली ग्रुपचे सर्व सदस्य व पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्वागत कल्याणी माळवदे यांनी केले, तर प्रास्ताविक श्यामल कोष्टी यांनी मांडले. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.